नमस्कार, Huma's Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आली आज एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपण बघणार आहोत कारळ्याची चटणी. तर खूप वेळा काय होतं, आपली नावडती भाजी असेल तर आपल्याला जेवण नको वाटतं, तर आपला मूड जातो भाजी बघून. तर ही जर अशी कारळ्याची चटणी वगैरे जरा तोंडी लावायला असली की आपल्याला मग नावडती भाजीसुद्धा आपल्या आवडती होते आणि आपण दोन घास जास्तच खातो. तर अशी ही खमंग अशी कारळ्याची चटणी कशी करायची ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर कारळ्याची चटणी करण्यासाठी पहिल्यांदा घ्यायचे आहेत कारळे. हे बघा, एक वाटी मी कारळे घेतलेले आहेत. हे बारीक कारळे असतात असे दुकानात मिळतात. या कारळ्याच्या चटणीमध्ये घालण्यासाठी काही जास्त काही साहित्य लागत नाही, काही नाही. हे बघा, हे लसूण घेतलाय मी. लसूण एक 15-20 पाकळ्या लसणाचे घेतलेले आहेत मी. 2 चमचे लाल तिखट घेतले, अर्धा ते पाऊण चमचा जिरे घेतले आणि चवीनुसार मीठ घालण्यासाठी मीठ घेतलेले मी बारीक. तर हे एवढं साहित्य लागतं, जास्त काही साहित्य लागत नाही. पण सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, हे जे कारळे आहेत ते आपल्याला निवडून घ्यायचे आहेत मस्त अगदी. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हे कारळे जे आहेत ते छानपैकी अगदी निवडून घ्यायचे आहेत, कारण याच्यामध्ये खूप बारीक राळ असते. कारळे खूप बारीक असतात ना, तर त्याच्यामध्ये खूप बारीक अशी राळ निवडून घ्यायचे आहेत. म्हणजे खडे वगैरे असतात त्याच्यामध्ये खूप बारीक अगदी राळ असते खड्यांची, तर ती आपल्याला निवडून घ्यायची आहेत अगदी. जर बारीक चाळण असेल तुमच्याकडे, आपण ते पुरण वगैरे बारीक करतो, तर त्यांनी सुद्धा आपण हे चाळून घेऊ शकतो. म्हणजे बारीक बारीक खडे असतात ते खाली पडतात आणि कारळे वरती राहतात. तर त्या चाळणीने आपण हे चाळून घ्यायचे आणि एक दोन वेळा तरी त्याला छान असं निवडून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये खूप बारीक बारीक असे खडे असतात. तर हे पहिल्यांदा निवडून घ्यायचे आपण. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हे कारळे जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. यासाठी तुम्ही लोखंडी कढई वापरा किंवा लोखंडी तवा वापरू शकता, दोन्ही नाही आहे तर ॲल्युमिनियमची कढईसुद्धा चालू शकते. चला भाजून घेऊया. तर बघा, मी ह्या लोखंडी तव्यामध्ये भाजून घेणार आहे कारळे, कारण कुठलंही कडधान्य वगैरे असेल आणि ते लोखंडी कढईमध्ये लोखंडी तव्यामध्ये जेव्हा आपण भाजतो ना, तर ते खूप असं खमंग असं त्याला टेस्ट येते. तर नक्की तुम्ही कढई लोखंडी किंवा तवा वगैरे असेल ना लोखंडी, तर त्याच्यामध्ये नक्कीच भाजा. तर हे गरम झालं, आपण ही कारळे घालू याच्यामध्ये. गॅस मीडियम करायचा आहे, जास्त मोठा नाही करायचा. तवा मी आधीच ठेवला होता गरम करण्यासाठी, त्यामुळे. आणि थोडासा बारीक करूया आपण गॅस. खमंग असं भाजून घ्यायचं याला.
त्याचा खमंग असा सुगंध सुटतो तोपर्यंत त्याला छान असं भाजून घ्यायचं आपल्याला. कारळ्याची चटणी करण्यासाठी खूप वेळ लागत नाही, लगेच होते आणि साहित्य तर त्याच्याहून कमीच लागतं आणि चटणी मात्र होते अगदी टेस्टी अशी खमंग अशी. 3 ते 4 मिनिटं आपण छान असं ह्याला भाजून घेऊया. जोपर्यंत खमंग असा वास सुटत नाही तोपर्यंत आपण छान भाजून घ्यायचं. गॅस मी बारीक केलाय आणि तवा आपला गरम झालेला आहे. तर बघा कारळे आपले भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत कारण गरम आहेत. आणि हे आपण ही जी चटणी आहे ती आपण खलबत्त्यामध्ये करू शकतो किंवा मिक्सरमध्ये करू शकतो. गावामध्ये बघा उखळ असतं, घरामध्ये उखळ असं रोवलेलं असतं, त्या उखळामध्ये केली जाते चटणी. इतकी छान लागते ना चटणी ती, म्हणजे ते कुटता कुटताच इतकं ते सुगंध सुटलेला असतो ना सगळीकडे, मस्त. आम्ही जेव्हा गावाकडे असायचो ना, राहायला होतो, त्यावेळेस आमच्या घरात पण होतं उकळ आणि ती उकळात आमच्या सासूबाई करायच्या चटणी, तर खूप छान लागायची ती चटणी, मस्त एक आठवण. आता शहरात नाही आपल्याकडे तर आपण मिक्सरमध्ये करूया किंवा खलबत्ता असेल तर वेळ असेल तुमच्याकडे तर खलबत्त्यामध्ये करायचं. चला तर आता हे थंड होऊ देऊया आणि नंतर ना चटणी करू. तर बघा कारळे थंड झालेले आहेत. आता आपल्याला याची चटणी बनवून घ्यायची आहे. कारळ्याची चटणी मस्त वास येतोय आणि अगदी असे खुसखुशीत झालेले आहेत बघा. भाजल्यानंतर छान असे खुसखुशीत होतात ते, असं चुरगळलं तरी छान खमंग वास येतो त्याचा. तर चला आता आपण काय करूया, मिक्सरमध्ये वाटायचं आहे आपल्याला, कारण सगळ्यांच्या घरीच खलबत्ता असेल असं नाही, तर आपण मिक्सरमध्येच करायचं हे. तर मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आणि याच्यामध्ये हे कारळे घालून घेऊया आपण. तर याच्यामध्येच काय करूया, हा जो लसूण, मीठ, लाल तिखट घेतलंय, जिरं घेतलंय, हे सगळं आपण याच्यामध्ये घालायचं. तर लाल तिखट वगैरे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनं घाला, म्हणजे तुम्हाला तिखट वगैरे लागत असेल जास्त तर तुम्ही जास्त घाला, कमी लागत असेल कमी घाला, किंवा तुम्ही लाल तिखट घालण्याऐवजी तुम्ही जर लाल मिरच्या भाजून घातल्या तरी चालणार आहे, ते छान लागतं. चला तर आता हे मिक्सरमध्ये आपण छान असं वाटून घेऊया. तर बघा अगदी 3 ते 4 मिनिटात झाली आहे तयार आपली कारळ्याची चटणी. ही बघा मस्त अशी.
मस्त अशी कारळ्याची चटणी, असा खमंग वास सुटलेला आहे, त्याचा सुगंध इतका छान ना, मस्त अगदी. बघा किती छान झाली आणि किती झालेली, एवढीशी वाटीभर कारळे होते पण त्याची एवढी मोठी चटणी झालेली आहे. ही बघा, महिनाभर आरामात खाऊ शकता एवढी चटणी झालेली आहे. मस्त अगदी खूप छान. आणि आपण मीठ वगैरे चेक करायचे, जर कमी वाटलं तर मीठ तिखट वगैरे तुम्ही चेक करून त्याच्यामध्ये ॲड करू शकता. थोडंसं मिक्सरमध्ये पुन्हा फिरवायचं. तर बघा किती छान झाली आपली चटणी, मस्त अशी खमंग वास तर इतका सुटला आहे, खूपच छान. तर ही मस्तपैकी एका डब्यामध्ये भरून ठेवायची आणि दह्याबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, तोंडी लावण्यासाठी मस्त अशी कारळ्याची चटणी. थोडंसं तेल घालून पण भाकरीबरोबर खूप छान लागते. आपल्याला कुठं बाहेर गावी जायचं असेल तर डब्यात नेली तरी छान लागते मस्त अशी कारळ्याची चटणी. चपातीवरती सुद्धा असं तेल वगैरे लावून त्याच्यावरती कारळ्याची चटणी घालायची आणि मस्त रोल करायचा आणि मुलांना खायला द्यायचा. मुलं सुद्धा आवडीनं खातील, इतकी मस्त अशी ही कारळ्याची चटणी. तर नक्की करून बघा कारळ्याची चटणी माझ्या पद्धतीनं, माझ्या स्टाईलमध्ये. चला तर आपण एका बाउलमध्ये आता सर्व करूया. तर बघा कारळ्याची चटणी आपली आहे तयार, मस्त खमंग मस्त अशी कारळ्याची चटणी तयार झालेली. फक्त 4 ते 5 मिनिटात तयार होते. 4 ते 5 मिनिटात म्हणजे फक्त भाजायला वगैरेच वेळ लागतो आणि थंड व्हायला, आणि मिक्सरमध्ये तर काही 2 मिनिटात होते लगेच, खूप वेळ लागत नाही. आणि मस्त अशी खाण्यासाठी तयार अशी कारळ्याची चटणी आहे तयार. तर मग तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर Humas kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या मित्रमंडळींबरोबर आपल्या रेसिपी शेअर करायला विसरू नका.